बनवले पनीरची भाजी. हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर हे बघा, आजच्या व्लॉगला मी आत्ता सुरू केलेली आहे, कारण आज गेस्ट आले होते. आले होते म्हणजे आहेत अजूनही. आणि मग स्वयंपाक करण्यात, सगळ्या सगळ्या गोष्टी करण्यात खूप वेळ निघून गेला. सो मला शूट करायला टाईमच नाही भेटला. तर आता मावशीला मंदिरात घेऊन चाललेली आहे. तर चला आपण मंदिर बघूया. तर हे बघा, सगळ्यांचा चहा पाणी झाला आणि आम्ही आत्ता निघालो मंदिरमध्ये. आणि माझा हरी बघा. तू फिरायला नाही येणार आहे, बाहेर ये.
बंद कर याला, चौथ्या मजल्यावर पाठवतो.
ए नको रे. बघितलं मम्मी, बघ वाटलं. हॅलो मम्मा, तू घरात बसणार आहे नंतर. मम्मा, तू काल किती दमला की नाही? आणि हरीने काल खूप सारे गिफ्ट्स अचीव केलेले आहेत. तर फ्रेंड्स, मी तुमच्याबरोबर ते पण शेअर करते. तर चला, आता खूप उशीर होत आहे, अंधार व्हायच्या आत आपल्याला मंदिर पाहायचं. मी काय घ्यायला आले? चप्पल. Garden मध्ये आलेलो आहोत.
मला फक्त पायऱ्या चढायचं हे.
मावशी हळू हळू मारत बसलेत. ए बुबू, कुठून जायचंय आपल्याला? मावशी पायरी बघा, इकडं जायचं, इकडं मागे. <laughs> काय ले बुबू? शलका शलका.
चालत यायचं.
इथे एक्सरसाइजचे खूप इन्स्ट्रुमेंट, पण रोनक कमी झाली मेघा या गार्डनची, जरा हिरवळ वगैरे. हा, तिथं स्केटिंगच आहे ना, तिथले प्राणी सगळे मळलेत. मोर तर काळा झालाय पा. हे Garden सनी आला का नाही अजून?
होय, हातात आहे.
हा,
हा.
अरे वा वा, दोघी बहिणी. हे बघा, साडीवर स्टँड,
म्हणून मी ना ते
साडीवर. आज की नारी सब पे भारी. कसं वाटतंय? हा, हे थोडा थोडाच करा, नाही तर दमताल.
हे ना, ह्याच्यावर थांबायचं आणि पुढं मागं करायचं. हा, असं असं.
थांब, चप्पल बघा.
मम्मी पण एकदम सांभाळून.
थांबू का?
हा थांब, हळूहळू.
मम्मा?
हा मेघा, स्लो स्लो.
आणि हे इथं पकडायचं.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ.
बरोबर.
मावशी, अगं तुझ्या तेवढा जोश कुठून? छान छान गाणं याच्यावर कुठले? अरे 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 अरे, खतरनाक आहे.
हळूहळू मावशी.
अगं मम्मी, पर्स सोड ग, तुझे पैसे कोण नाही घेणार.
अगं, त्या मावशीचं बघून ही पण जोरात करायची.
नाही नाही बाबा.
हे धर बाबा, हे धर. मम्मी, हळू कर, तुला प्रॅक्टिस आहे मम्मी.
नाही नाही, ते बरोबर होत. थांब.
मम्मी, एवढा जोश नको आणू मावशी सारखा. हलायलाच माझी आई हलायलाच.
हलती हलती, थांब. ते पाय नाही.
मावशी, ते हळू कर बाबा.
हा, हो का आता हे बघ. ते बरोबर बसलं ना मग.
हा.
मम्मी, त्या मावशीचा स्पीड बघ. हा.
काय फुगा करण्याचा
ताई, आमच्या ह्याच्यामध्ये काढ.
अरे, तो एक्सरसाइज मध्ये तो लय फिट इन्सान आहे, फक्त त्याला आम्हाला फिट नाही ठेवायचं.
मी गोळा करू का?
पैसा आहे, पैसा, पैसा आहे, पैसा आहे.
करू का? व्हिडिओ काढू.
हे बघा, हे बघा.
आता गल्ला टाकायला पाहिजे. अजून करा, अजून करा.
तू रोज एक्सरसाइज, ए ट्रक पण चालवू शकते ना.
डेंजर आहे.
न्यू जनरेशनला माग टाकेल.
अगं मी घसरण नाही.
आणि भाऊ, तुझे पूर्वज, तुझे माझे स्मार्ट चायनाचे होते,
अय, माझे पूर्वज बघ.
ते तुझे आहेत.
माकडाला दाखवती म्हणजे तुझे पूर्वज तिला. मोरया मोरया.
मोरया.
हे माझी रिक्वेस्ट काय, मी रोज येतो इथं, मी पण व्यायाम करतो, काहींचे चुकत असेल तर सांगतो. तुम्ही एवढं फास्ट करत होता ना, मला भीती वाटत होती. नाही नाही, ए मान्य आहे.
ती डेली करते. का हसतोय? का हसत होता? का हसत होता?
कर.
का हसत होता?
ताई, हळू करणार, मला पण न्यावं लागेल.
ले जोशीला नको बनू. ए बाबा, तोंडावर बुट, डायरेक्ट बुट तोंडावर आहे का?
ॲप्सच आहे.
हा, एक्सरसाइजला आलोय का आपण इथे?
काय?
एक्सरसाइजला आलोय.
हा, चल जाऊ ना लगेच.
मंदिरात चल ना आता.
माभी, हे कर, लगेच जा, हे कर.
जा. पहलवान मासी, एक चपातीचा लयच जोर आहे ग. हा? आम्ही शक्ती.
फी नाही, बरोबर आहे.
बरोबर.
लोकांना फिटनेस बद्दल अवेअर करणं.
त्यांची फी फी घ्यायची, फी
बाबा परत ये.
मला तर काय वाटतंय मावशी, बघ ना, तुझ्या लाईन मारायला लागली.
हा ना, ताईंकडे सारखा चाललाय बाबा तो.
त्याला मावशी, एक तर तो योगा टीचर आणि त्याला एक चांगली पार्टनर टाईप भेटली, एक्सरसाइज, फास्ट एक्सरसाइज करणारी.
मी तिथं त्या Garden मध्ये सगळे असं हे करायला ना, माझं मी करते आणि
मग
मावशी, सोनी
पाठीमागच्या दारातून निघून जाते.
मग काय, आमच्याकडे कुणीच बघत नाही, त्या दोघींना
बाय.
ऐका ना ओ,
हा.
सांभाळून चाल.
तो काही पण बोलायचं.
सो फ्रेंड्स, आम्ही मोरया मंदिरामध्ये चाललेलो आहोत आता, वंडू वंडू करत. हे आहे मोरया मंदिर. अरे, केस नीट नाही.
ए, तुला वडापाव खायचा आहे?
वेण्या ना खूप सुंदर आहेत दादा. वाव, ओरिजिनल फुलं ना.
ओरिजिनल.
कितीला गजरा?
गजरात आहे 100ला 3 आहे.
समाधी मंदिर. चल चलो मम्मी.
एक एक
हे आहे आमचं मोरया गोसावी मंदिर.
धर ग तू तिला सोड. काय दे करा.
चलो.
चल.
ब्ल्यू ब्ल्यू आज हे दोघं मॅचिंग आहेत. छान, खूप छान मंदिर आहे. तुला माहिती आहे का, पावसाळ्यात हे मंदिर पूर्ण, हे जे टोक आहे ना, पूर्ण पाण्याखाली जातं. हा, वरचं अख्खं मंदिर पाण्यात असतं.
मावशी, पूर्ण पर का कळसापर्यंत पाणी. हा, पूर्ण पाणी जात.
असाच मी धक्का मारला, असा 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 मारला धक्का, असं तुला पाडला.
काय बघा, मला ते असा धक्का मारला आणि तुझे पाय पकडून तुला हे केलं.
किती
मला ते असा धक्का, मग मला जमिनीवर पाडते, मग मी पडताना तिथंच पाय धरण ना लगेच.
किती बघ, आशीर्वाद दे का असं पाव, असे पाय का पडतो?
बघू तुझी चप्पल कुठे गेली?
होय रे, एवढे पाय उडू उडू का पाय पडतो?
काय
नीट पाय पड.
पाय कोण गवडते?
भाऊ कसं रे भाऊ?
नाही मग मी थांब.
हे इथपर्यंत सेवा,
तो का
एवढे वाईट आहे.
इथपर्यंत सेवा.
माहिती आहे मला, म्हणून मी बी म्हणलं काढू दे हिला पुढे जरा.
तरी तिने तो उजव्यातच घातला,
अरे बावळ थांब,
तरी तिने चेंज करून
आणि तूच भाऊ आहे.
चेंज करून नाही, बरोबर आहे.
आता चेंज केलं तरी तिने तो पाय इथंच टाकला.
माग पुढे ढकला असा आगाऊ आहे. मला माहिती नाही का म्हणलं आता pani puri.
कुठं जायचं? पाणीपुरी. कसे चटकदार बुटी आहेत आपल्या घरात.
नाही नाही, पाणीपुरी तर ते तिथं आपल्या तिथं.
मला धरायचं सोडून ते बाई का सॉरी
बघ हे
अगं येईल
करू द्या
घ्यायचं का तुला?
तुमची आई म्हणलं का हो?
का म्हणली मम्मी, हा असाच करतो, हा भांडणं लावतो तिच्यात आणि माझ्यात पण.
बघ कशी कर
पण आपल्यात नाही होणार मी ग.
लॉजिक बघ की मी तुझा तो हात धरला होता, तू हात धरला धरू शकली असती.
नाही, आता दोघं तिघ तिघ कसं चालणार?
हा
येते का चालता?
ते सगळं इथं पूर्ण भरलेलं असतं हा परिसर. आणि ते
भक्ती शक्तीचं आकर्षण आमच्या खूप. हो, 15 ऑगस्टला खूप छान मावशी. भक्ती शक्तीला आलेलो आहोत, पण माझी बॅटरी आता पूर्ण लो झालेली आहे फ्रेंड्स. भक्ती शक्ती उद्यान, ह्याचं जे आहे ना मावशी, हे वाला असं जे स्ट्रक्चर आहे ना सगळं, म्हणजे किती 2-3 वर्षापूर्वी एक सर्वे आला होता, माझ्या मैत्रिणीचे हसबंड आहे ना ते जिंकलेले, म्हणजे बेस्ट फोटोग्राफर कोण आहे तर त्याचं, तर त्यांनी ड्रोन मधनं ह्याचा एक फोटो काढला होता. ते हे ना एक असं वडाच्या झाडासारखं आहे, म्हणजे हे अशा फांद्या आहेत, ते जायचे रस्ते आहेत ना, आणि खूप छान फोटो, म्हणजे त्याला फर्स्ट प्राइज मिळालं होतं त्याच्यामध्ये, ड्रोननी काढला होता. हे आहे भक्ती शक्ती. हा, इथनच जाऊ आपण. किती
माझा किती पाय दुखतो तरी मी आहे.
आला का ग सनी? समोरनं हा रोड जातो का? ते त्यांनी बॉबीच आणली. जा तू, जा माग. तू हे का आणलं रे सनी भाऊ? हे आणलं का? आम्ही माहितलं होतं का हे?
डब्बूला आवडते.
डब्बू आवडत. जा. हा.
जर पाणी गार आहे.
पुरी शौकीन.
मला गोड आवडतं, चांगलं तिखट नाही.
काही पण एवढं आहे. यांचा ठसका डेंजर होतो बरं का, म्हणून मला pani puri जास्त.
सुरू झालं. तर मित्रांनो, ह्या पाणीपुरीच्या टेस्टसारखाच आजचाही आपला व्लॉग होता. सो प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कारण मी फार कष्ट घेते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज लाईक करत जा फ्रेंड्स, तुमचं ते एक लाईक फार इम्पॉर्टंट आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.